मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवरती सोयाबीनचे बाजारभाव, कापूस बाजारभाव, मिरची बाजारभाव, वेगवेगळ्या बाजार समित्यांमधले ताजे बाजारभाव बघत असतो.
हा.
आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले 10 नोव्हेंबर 2025चे सोयाबीनचे बाजारभाव. चला तर बघूया कोणत्या बाजार समितीमध्ये आज काय दर गेले आहेत. पहिली बाजार समिती आहे जळगाव म्हसावद. आवक आहे 6 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 3000, सर्वसाधारण दर 3000.
चला. हा.
छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 72 क्विंटल, कमीत कमी दर 4325, जास्तीत जास्त दर 4453 रुपये, सर्वसाधारण दर 4389 रुपये. माजलगाव, आवक आहे 2044 क्विंटल, कमीत कमी दर 3600, जास्तीत जास्त दर 4475, सर्वसाधारण दर 4361. राहुरी आंबोरी, आवक आहे 4 क्विंटल, कमीत कमी दर 4231, सर्वसाधारण जास्तीत जास्त दर 4255 रुपये, सर्वसाधारण दर 4243. सेलू, आवक आहे 151 क्विंटल, कमीत कमी दर 4196, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4400.
हम्म.
तुळजापूर, आवक आहे 1250 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4400. सोलापूर, आवक आहे 134 क्विंटल, कमीत कमी दर 3200, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4211 रुपये. अमरावती, आवक आहे 13,419 क्विंटल, कमीत कमी दर 3850, जास्तीत जास्त दर 4300, सर्वसाधारण दर 4075 रुपये. जळगाव, आवक आहे 263 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4540, सर्वसाधारण दर 4300. नागपूर, आवक आहे 3706 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4560, सर्वसाधारण दर 4395.